हॅलो नमस्कार, मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता वाजलेले आहेत बरोबर साडेबारा. अर्ध जेवण झाले, अर्ध करायचं आहे. आणि एक पार्सल आलं आहे ॲमेझॉनवरून, ते दाखवते तुम्हाला.
पैसे दे.
सासूबाईंसाठी हे मागवलं आहे, स्टिक्स, हातात धरायची जी काठी असते ना, तर ती घ्यायची होती. खूप दिवस झाले त्यांच्याकडे आधी पाठवली होती घाटकोपरला, पण तिकडे गेली नाही ती. रिटर्न म्हणजे ते झालं पार रिटर्न झालं ते पार्सल, कारण की ॲड्रेस मिळाला नाही बहुतेक. चाळीमध्ये असल्यावर ॲड्रेस शोधायला थोडासा त्रास होतो, त्यामुळे. तर आता इकडे मागवले, मग हे गेले की घेऊन जातील. दाखवते तुम्हाला. हम्म, छान आहे ना, मस्त आहे.
आता हे मला जाड मोठ जाड होईन वाटतं.
हां,
नक्की ते
आता आईला दाखवली पाहिजे, कम्फर्टेबल आईला असं.
फोटो काढ. पण ती ज्या पद्धती दाखवली होती ना रश्मी,
तर आईंसाठी अशी ही काठी मागवलेली आहे.
पण ती ज्या पद्धती दाखवली होती ना, ते दांडा असा खालपर्यंत चांगला.
नाही बरोबर आहे, असंच तर होतं, असं कसं पाहिजे, बरोबर आहे. अशीच होती, चांगली आहे पण मजबूत पण आहे, छान आहे, स्लिप पण नाही मारत आहे.
हम्म.
आज दिवसभर कुठलाच व्हिडिओ मी शूट केलेला नाही. सकाळी केला तेवढी काठी आणली तुम्हाला दाखवली, त्याच्यानंतर कुठलाच व्हिडिओ मी आज शूट नाही केला. आणि प्रथम पण तापलाय आज जरा. काल क म्हणजे कणकणी आली आहे त्याला. काल तो गेला होता क्रिकेटवर खेळायला ग्राउंडवर, दिवसभर ताप होता, मग शेवट नाहीच उतरला. मग संध्याकाळी डॉक्टरकडे घेऊन गेलो वाशीला. तर आणले आता त्याला इंजेक्शन वगैरे दिले आहेत, गोळ्या दिल्यात आणि आणले. आणि एक दिवस फक्त मैदानी खेळ खेळायला घेतला आणि कणकणी आली त्याला. तर आता मुलं पहिल्यासारखी मैदानी खेळ खेळतच नाहीत अजिबात, तर त्यांना सवय लावली पाहिजे खरोखर ॲक्च्युली खेळायची, कारण की त्याला एकाच दिवसात किती कणकणी आलेली आहे पूर्ण, त्याचे हातपाय दुखत होते, त्याच्यामुळे मग तर तापलाय. आणि घराच्या बाहेर इथे आल्यापासून दोन वर्ष झाले, तसं बाहेर पडतच नाही, कारण की इथे ओळखीचे मित्र नाहीत, कोण नाही, काय नाही. आणि फक्त शाळेत जातो, घरी येतो, ट्युशनला जातो, सायकल चालवायला गेला तर जातो. त्यामुळे खेळ राहिलेलाच नाही असा, कुठे जाऊन खेळणं मुलांसोबत असं. त्यामुळे काल एक दिवस गेला वाटतं तिकडे ट्युशनच्या इकडे क्रिकेट खेळायला. ट्युशन सुटल्यानंतर मला सांगितलं होतं, बस तेच. आणि लगेच आज कणकणी आली आहे त्याला, ते तापलाय तो. <laughs> उघडा आहे, कपडे नाही घातली ना त्याच्यामुळे मग नाही दाखवते. मग आणलं त्याला औषध वगैरे आणली त्याला जाऊन, कारण की आमचे फॅमिली डॉक्टर आहेत तर ते फक्त वाशीलाच आहेत. इथल्या डॉक्टरकडे मी अजून कुठल्या नेलेलं नाही आहे त्याला, त्याच्यामुळे. तर आणि येताना मी तुम्हाला दाखवलं गणपती बाप्पांचं आगमन, कारण की परवा आहे माघी गणेश जयंती. तर मोठे गणपती बाप्पा आले होते, त्यांचं दर्शन झालं, छान वाटलं. आणि आल्यावर दुपारचं जेवण होतं तेच गरम केलं, जेवलो, त्याला जेवायला घातलं, भरवावं लागलं अक्षरशः मला त्याला.
काय
आजारी असलं की लय खातच नव्हता, भरवलं त्याला आणि गोळ्या दिल्या. झोपेल आता. आता म्हटलं उद्या जाऊ नको शाळेमध्ये, आराम कर, कारण की त्याच्या आहे ना पूर्ण अंगावर पित्त उठलंय, त्याला पित्ताचा खूप जास्त त्रास व्हायला लागला आजकाल, माहीत नाही का का म्हणजे अशी कोणतीही तळलेला पदार्थ किंवा मग गोळी, आता दुपारी
गेलं ना?
थोडंसं आहे अजून खूप आहे, तर गोळी वगैरे खाल्ली तर सकाळी आम्ही त्याला ताप म्हणजे काय ताप उतरायची गोळी दिली होती, तर दुपारी लगेच मग ती ताप उतरायची गोळी खाल्ली त्याने. आणि कोणती अशी औषधं खाल्ली ना त्याने की त्याच्या अंगावर पूर्ण असं जाडं जाडं पित्त उठतं, गांध्या आपण कसं म्हणतो येतात अशा अख्ख्या अशा जाड्या जाड्या, तसं पूर्ण पित्त उठतं त्याच्या अंगभर. मग ते पण दाखवायचं होतं मला डॉक्टरला का असं होतं, कारण कोणतं औषध जर त्याला दिलं समजा, आपण लगेच तर काही डॉक्टरकडे नेत नाही, पहिलं घरामध्ये जे काय आहे ते देतो, तर असं कधी दिलं ना त्याला की पूर्ण त्याच्या अंगाभर पित्त उठतं. त्यामुळे हे पण दाखवायचं होतं डॉक्टरला, म्हणून म्हटलं चला जाऊयाच. मग संध्याकाळी त्याला डॉक्टरकडे जाऊन आणलं वाशीला, त्यासाठी जावं लागलं. आता गोळ्या वगैरे दिल्या, तर आता आराम करेल, उद्या पण त्याला स्कूलमध्ये पाठवणार नाही, आराम करायला लावेल बस बस. बाकी दुसरा दिवसभर तर काही शूट घेतलं नाही मी आज, आणि कुठे गेलोच नाही, घरातच होतो, जेवलो वगैरे आणि आराम केला. संध्याकाळी पण नव्हताच विचार कुठे जायचा, पण प्रथममुळे मग मला वाशीला जावं लागलं डॉक्टरसाठी, बस. बाकी काय नाही. बाकी आवडत असेल व्हिडिओ तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि उद्या पुन्हा भेटते एक छानसा नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.